नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. याआधी आपण कच्च्या केळीपासून दोन रेसिपीज बनवल्या. आज आपण पिकलेल्या केळीपासून पौष्टिक अशा पुऱ्या बनवतोय. त्यासाठी आपण इथे एक वाटी गूळ घेतला, त्यामध्ये दोन ते तीन चमचेच पाणी घ्यायचं, त्या गुळामध्ये घालायचं. आता दोन किंवा तीन पिकलेल्या केळी, आपण जास्त पिकल्या केळी की फेकून देतो, फेकून न देता त्याचे अशा प्रकारच्या पुऱ्या बनवायच्या, सर्व आवडीने खातात. केळीचे साल काढून चांगले मॅश करून घ्यायचे, त्यामध्ये विलायची पावडर घालायची, एक वाटी खोबरा खीस घालायचा, अर्धी वाटी खसखस घालायचं, दोन वाटी बारीक रवा घालायचा. वाटी अगदी लहानच आहे, फार मोठी नाही, या वाटीनेच घ्यायचं मोजून. वाटी मोठी असेल तर आपण एक वाटी रवा घेऊ शकतो. आता इथे दोन वाटी घेतलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं तूप घालून. तीन ते चार चमचे साजूक तूप घालायचं. छान एकत्र झाल्यानंतर यामध्ये गुळामध्ये पाणी घालून आपण वितळायला ठेवला होता, तो वितळला, त्याचं पाणी गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये भरपूर कचरा असतो. तुम्ही गुळाऐवजी पिठी साखरेचा वापर करू शकता आणि गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता इथे गूळ वितळलेला आहे, आपण चाळणीने गाळून घेतलेलं आहे पाणी. आता हे चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. बघा कसा कचरा निघालेला आहे. आता हे एकत्र केल्यानंतर यामध्ये जेवढं आपल्याला गव्हाचं पीठ बसेल तेवढंच मिक्स करायचं आहे आणि पोळी लाटल्या जाईल इतपत आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, त्या अंदाजानेच घालायचं. पातळ असला तर आपली पुरी तेलकट होईल, त्या अंदाजाने आपल्याला इथे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता असं करून याचा चांगला गोळा मळून घ्यायचा. आता गव्हाच्या पिठाचा काही अंदाज नाही, कारण आपल्याला जेवढं बसेल तेवढंच घ्यायचं आहे. थोडंसं सैल असलं तर चालेल, कारण आपला रवा आहे ते पाणी शोषून घेणार आहे. इतपत चालते आपल्याला, कारण आणखी ते टाईट होईल, मग लाटायला जरा जड जाईल. आता अशा प्रकारचे याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता एक पूर्ण पोळी लाटायची आणि वाटीच्या साहाय्याने ह्याचे काप करायचे, किंवा मग आपण छोटे छोटे गोळे घेऊन लहान लहान पुऱ्यासुद्धा लाटू शकतो. इथे गॅसवर तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं होतं, ते तापलेलं आहे. आता एक एक पुरी यामध्ये सोडायची आणि तळून घ्यायची. एकदम टम्म अशा फुगतात ह्या पुऱ्या, गोल गरगरीत पुरी होते आपली तयार आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागते. ह्या पुऱ्या तुम्ही श्रीखंड, बासुंदी यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा नुसत्या खाल्ल्या तरी छान लागतात. अगदी प्रवासात न्यायला उत्तम पर्याय आहे. लहान मुलं खूप आवडीने खातात.
सर्वच्या सर्वच पुऱ्या आपल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. पुरी गोड असल्यामुळे पुरीला रंग छान येतो. त्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. अशा प्रकारे पिकलेल्या केळीपासून पौष्टिक अशा पुऱ्या आपण बनवलेल्या आहेत. आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तसेच अजूनपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.